नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आयुष्यभर सगळ्यांशी गोड बोला, गोड राहा. तर बघा, आता आपला संक्रांतीचा सण तर आलाच आहे दोन दिवसावरती. तर बघा, आपला हा स सौभाग्याचा सण आहे व संक्रांत ही आपल्या नाही का सुवासनी महिलांसाठी खूप असे स्पेशल असते. तर या दिवशी बघा, आपण या दिवशी जे दान करत असतो किंवा एखादी वस्तू आपण घरामध्ये आणत असतो त्याचं एक अनन्यसाधारण एक महत्त्व असतं. तर बघा, आता हे मकर संक्रांतीचा आपला पुण्यकाळ काय आहे? तर बघा, आपला चौदा जानेवारी सकाळी आठ चोपन्नपासून ते संध्याकाळी चार चोपन्नपर्यंत म्हणजे नऊ वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत पुण्यकाळ आहे. तर याच्यामध्ये आपण सौभाग्याचे अलंकार कोणते कोणते खरेदी केले पाहिजेत आणि या दिवशी खरंच जेव्हा आपण ज्या सौभाग्याच्या गोष्टी खरेदी करत असतो तेव्हा आपल्या नाही का आपले सौभाग्य टिकून राहण्यासाठी खरंच खूप साऱ्या अशा महत्त्वाच्या गोष्टी असतात. तर या दिवशी आपण बघा दान देत असतो, परत नंतर वाण आपण वाटत असतो किंवा आपण गाईला घास देत असतो. ज्या ज्या गोष्टी आपण करत असतो त्या त्या गोष्टीचा खूप सारा आपल्या नाही का आपल्या संसारावरती किंवा आपल्या जीवनावरती परिणाम होत असतो. तर या दिवशी आपण आवर्जून काय खरेदी करायची आहे? बघा, आता संक्रांत असली की आपण साडी खरेदी करतो, दागिने खरेदी करतो, कोण जोडव्या खरेदी करतो नाही का, कोणत्याही ज्याच्या ज्याच्या परिस्थितीनुसार आपण एक एक वस्तू काही घेत असतो. बघा, बांगड्या घेत असतो नवीन किंवा आपण नाही का वेणी घेत असतो, गजरे, साडी, ब्लाऊज, कोणतीही गोष्ट नवीन जी आपल्याला नाही का संक्रांतीसाठी स्पेशल काय असेल ते आपण घेत असतो. तर यावर्षी बघा आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या संक्रांतीने पिवळ्या कलरचे वस्त्र धारण केले आहे, गळ्यामध्ये मोत्याचे दागिने परिधान केले आहे. तर आपल्याला फक्त मोत्याचे दागिने आणि पिवळे वस्त्र फक्त घालायचे नाही आहेत. तर पिवळे हळद वगैरे तर आपण वापरत असतो, पिवळे सोन्याचे दागिने वगैरे पिवळे असतात तर तेही आपण वापरत असतो. पण आपण महिलांनी काय करायचं आहे तर नाही का फक्त पिवळे वस्त्र घालायचे नाही, तर तुम्हाला कोणत्याही कलरची आपण आता साडी घेतली तर आपण कोणत्याही कलरची तुम्ही हिरवी, लाल अशी घेऊ शकता. पण या दिवशी आपण काय करायचं आहे बघा, संक्रांतीच्या सकाळी म्हणजे पुण्यकाळ जेव्हा सुरू होतो म्हणजे सकाळी नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत या दिवशी तुम्ही आवर्जून नाही का तुमच्या इकडं नाही का जवळपास मार्केट असेल तर आपण त्या दिवशी खरेदी करू शकतोच. पण जर नसेल तुमच्याकडे जवळ नाही का तर तुम्ही आदल्या दिवशी घेऊ घेऊ शकता. पण शक्यतो जमलं तर त्या दिवशीच तुम्ही ह्या गोष्टी खरेदी करा. तर बघा, या दिवशी काय करायचे आहेत खरेदी, तर तुम्ही जोडव्या घेऊ शकता. आपले सौभाग्याचे अलंकार काय, जोडवी, मंगळसूत्र, बांगड्या नाही का, नंतर ना एक ब्लाऊज पीस घ्या किंवा साडी घ्या, जशी तुमची परिस्थिती असेल असं. पण नक्की तुम्ही आवर्जून नाही का एक गजरा तरी का होईना आपल्या सौभाग्यामध्ये गजरा ही प परत मेहंदी कोन, आपण ज्या ज्या गोष्टी वापरतो बघा ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून ह्या दिवशी खरेदी करायच्या आहेत. तर तुम्हाला जमलं तर या दिवशीच करा किंवा आदल्या दिवशीही तुम्ही करू शकता. तसेच आपण काय खरेदी करायचं आहे या दिवशी अजून आपण बघा झाडूही नवीन तुम्ही या दिवशी घेऊ शकता. मातीच्या वस्तू म्हणजे संक्रांती, आता आपण बघा संक्रांती कोणी कोणी आधीगर घेतं, पण तुम्ही या संक्रांती नाही का तुम्ही स त्या दिवशीच घेतले सकाळी, म्हणजे सकाळी नऊच्या नंतर ते तरी चालतील, कारण सकाळी पण आपण एखादी मातीची वस्तू तर मातीचेच आपल्या मटके असतात, ते संक्रांती मातीचे असतात, तर त्याही तुम्ही आवर्जून या दिवशी खरेदी करायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही गूळ खरेदी करायचा आहे, या दिवशी तीळ खरेदी करायचे आहेत. म्हणजे ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत किंवा आपल्याला ह्या गोष्टींचा नाही का आपल्या जीवनामध्ये चांगला परिणाम होणार आहे किंवा चांगले नाही का त्यापासून आपल्याला चांगलं पुण्य भेटणार आहे, ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून संक्रांती दिवशी खरेदी करायच्या आहेत. आता बघा आपल्या सौभाग्याचा आपल्याला कसा वेळ पण नसतो एवढा, त्या दिवशी खूप अशी धावपळ असते. सकाळचा आपल्याला पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक करायचा, नंतर तिळाचे लाडू वगैरे, त्याच्यानंतर आपलं आवरायचं, परत व्यवसाय जायचं, या गोष्टी तुम्हाला नाही का वेळ नसेल तर तुम्ही या गोष्टी आदल्या दिवशी खरेदी करू शकता. पण नक्की एक तरी का गोष्ट आपण सौभाग्याचा, आपला सौभाग्याचा सण आहे हा, महिलांसाठी नाही का सुवासीन महिलांसाठी हा खूप असा महत्त्वाचा सण असतो. बघा वर्षभर आपण म्हणजे वटपौर्णिमाही करत असतो, पण संक्रांत ही आपल्यासाठी खूप अशी महत्त्वाची असते, कारण संक्रांतीला आपण सगळे आवर्जून सौभाग्याचे अलंकार बघा आपण ज्या जॉबला वगैरे जाणाऱ्या महिला वगैरे असतात तर आपण नाही का रोज रोज त्या गोष्टी बांगड्या म्हणा ह्या गोष्टी करत नाही, पण हे दोन दिवस असतात ना ते सौभाग्याचे असतात, तर त्या दिवशी आवर्जून आपण हातामध्ये बांगड्या घातल्या पाहिजेत, कपाळाला टिकली लावली पाहिजे. म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपण सौभाग्यासाठी होतील तेवढ्या आपण केल्या पाहिजे. तुम्ही आवर्जून या दिवशी गजरा तर आवर्जून घ्या व तुम्ही केसामध्ये घाला. नंतर हळदी कुंकवाचीही तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. हळदी कुंकू पण तुम्ही आवर्जून आपण जेव्हा वंस घेतो त्याच्याबरोबर तुम्ही तेही हळदी कुंकूही खरेदी करू शकता. नंतर त्याच्यानंतर आपण घरामध्ये झाडू जेव्हा घेऊन येणार घरामध्ये तेव्हा त्या दिवशी आपण झाडूचेही पूजन करायचे आहे. तर आपण माहितीच आहे आपण घरी आणलं की झाडू त्याला खाली नाही का ठेवून त्याच्यावर वस्त्र ठेवून त्याच्यावरती झाडू ठेवून त्याला हळदी कुंकू वगैरे वाहून पंचारतीने वगैरे ओवाळून त्याची आपण लक्ष्मीमाता आपल्या घरातली असते ती, तर लक्ष्मीमाता जशी पूजा करतो तशी आपण झाडूची पूजा करायची आहे. आणि अशा प्रकारे ज्या ज्या वस्तू आपल्याला जमतील त्या त्या वस्तू तुम्ही नक्की आपल्या परिस्थितीच्या मानानं तुम्ही सोन्याची वस्तू खरेदी, मंगळसूत्र वगैरे खरेदी केलं तरीही चांगलं आहे. जर तुम्हाला नाही भेटलं सोन्याचं तर चांदीच्या तुम्ही जोडव्या, पायातल्या आपल्या नाही का पट्ट्या पण तुम्ही घेऊ शकता. कोणतीही गोष्ट तुम्हाला जी नाही का जशी आपल्या ह्याच्यानं जमल तशी कोणतीही तुम्ही गोष्ट साधी टिकल्याचं पॉकेट एक घेतलं तरीही चालेल. हिरव्या बांगड्या तर आपण सणाला नाही का घालतच असतो. सौभाग्य अलंकाराचं किती महत्त्व आहे बघा, सौभाग्य अलंकाराचं महत्त्व बघा, खूप अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत. गजरा, हळदी कुंकू या सगळ्या गोष्टी तुम्ही आवर्जून खरेदी करायच्या आहेत. आणि या गोष्टी तुम्ही संक्रांती दिवशीच खरेदी केल्या तर खरंच खूप छान आहे. पण नाही जमलं तुम्हाला संक्रांती दिवशी तर तुम्ही आदल्या दिवशी, तर दोन दिवस आहे तर दोन दिवस तुम्ही खरेदी करू शकता. तर बघा आपल्या ह्या वर्षीचे नाही का म्हणजे ह्या वर्षी संक्रांत आपली बालकर्णावर आली आहे व उपवाहन वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. मी तुम्हाला थोडी इतक्यात माहिती सांगते. हातामध्ये गदा घेतला आहे, केशराचा टिळा लावला आहे, वयाने कुमारिका असून बसली आहे, वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे, पायास भक्षण करीत आहे, सर्प जात आहे, भू भूषणार्थी मोती धारण केला आहे, वर्ण नक्षत्र ना महांदोरे आहे असून समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत, पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे, वायव्य दिशेस पाहत आहेत. या सगळ्या गोष्टी नाही का खूप अशा महत्त्वाच्या असतात आपल्या संक्रांतीला. ह्या गोष्टी सगळ्या आपण बघत वाहन पण बघत असतो. नंतर त्याच्यानंतर तिनं हातामध्ये काय कोणते शस्त्र घेतले आहे, तर गदा घेतला आहे, परत ना मोत्याचे दागिने परिधान केले आहेत. त्याच्यानंतर आपण मग संक्रांतीचं फल काय असतं, तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होत असतात. आता बघा, संक्रांतीने कोणत्या वस्तू, पिवळे साडी धा धारण केली आहे, मोत्याचे दागिने धारण केले आहे, तर ते महाग होत आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्या दिवशी बघा, ह्या गोष्टी आपण खरेदी करत असतो, पण आपण कोणत्या गोष्टीचे दान द्यायचं आहे बघा. नवे वस्त्र म्हणजे तुमच्याजवळ कोणतंही नवं वस्त्र असेल, फक्त काळ्या कलरचं तुम्ही देऊ नका. कोणत्याही गोष्टी, छोटासा रुमाल म्हटलं तरीही तुम्ही दान करू शकता. छोटीशी छोटी बाब म्हणजे जसे आपल्याला नाही का तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही रुमालही दान करू शकता. वस्तूमध्ये भांडे, छोटेसा छोटासा चमचा म्हणा, आपण आता वाणामध्ये स्टीलची भांडीच देत असतो, शक्यतो प्लास्टिक गोष्टी तुम्ही टाळा, कारण प्लास्टिकच्या गोष्टी नाही का आपण वाण म्हणून देणं खरंच चांगली गोष्ट नाही आहे. कारण जे गोष्टी आपण देत असतो त्याचंच आपल्याला दहा पटीनं भेटत असतं. बघा, आपण एखादी गोष्ट दान करत असतो ना, त्याचं आपल्याला दहा पटीनं पुण्य भेटत असतं. म्हणजे की कुठली गोष्ट आपण दान करावी हे तुम्हाला पण माहितीच आहे. आपण चांगली गोष्ट दिली तर आपल्याला चांगलंच भेटत असतं. तर तुम्ही आवर्जून ते करा. नाही तर गूळ आपण त्या दिवशी दान करायचं आहे, तीळ दान करायचे आहेत, नंतर आपण गाईला घास द्यायचा आहे. कोणतीही गोष्ट तुम्ही यथाशक्ती ह्यातली कोणतीही जमल ती तुम्ही दान करा. आणि या दिवशी कोणत्या गोष्टी पाळायच्या आहेत महत्त्वाचं म्हणजे या गो या दिवशी आपण कठोर बोलणं म्हणजे कोणाशी भांडू नका, कोणाशी वाईट बोलू नका, कोणाविषयी काही बोलू नका. नंतर ना गावाला तर माहिती असं गाई वगैरे असतात, तर गाईच्या धारा वगैरे काढणे, गवत वगैरे आणणं, थोडंसं नाही का दोन दिवस आपण ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. तर आवर्जून ह्या गोष्टी तुम्ही पाळा आणि नक्की ह्या नाही का सुवासनी आपल्या सौभाग्याचा अलंकार नक्कीच तुम्ही काहीतरी यातले एकतरी गोष्ट खरेदी करा. बघा, आपण वर्षभर तर आपल्या स्वतःसाठी काही ना काही तर घेतच असतो, पण संक्रांतीसाठी घेतलं तर नाही का आपल्याला एक वेगळी खुशी भेटत असते. बाबा सं आपला सौभाग्याचा सण आहे, काहीतरी वेगळं नाही का आपण घेतलं असतं. छोटासा ब्लाऊज पीस का होईना पण तुम्ही आवर्जून घ्या. टिकल्याचं पॉकेट म्हणा, छोट्या छोट्या गोष्टी पण तुम्ही घेऊ शकता. मेहंदीचा कोन, त्यानंतर आवर्जून गजरा तर आपण घेतच असतो नाही का लावण्यासाठी. तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की आवर्जून संक्रांती दिवशी खरेदी करायच्या आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.